हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे शुक्रवार. तर आम्ही गुजरातला गेलेलो, ते काल गुरुवार होता, तर गुरुवारी दुपारी घरी आलेलो. आणि आता जे कपडे नेलेले होते त्या काही मशीनला लावता येतात तेवढे मशीनला लावले आणि जे हाताने धुवायला लागतात ड्रेस वगैरे ते तर ते सगळं मी वरती घेऊन आले. आणि आता फिरून आलं की झालं, सर्दी सर्दी खोकला आलेला आहे त्यामुळं. आणि कावं आता ख खालची कामं सगळी आवरलेले आहेत, म्हणजे स्वयंपाक, फरशी, भांडी वगैरे सगळं झालं. आणि नंतर मी इथं वरती आलेले आहे, तर वरचं पुसून घ्यायचं होतं आज, त्यामुळं आज जरा कामं थोडीशी जास्तच आहेत. तर क स्वयंपाकामध्ये वांग्याची भाजी, चपाती आणि ह्याची भाजी, तांदळाची भाजी असते ना, ती भाजी केलेली होती. आता नेलेले कपडे सगळ्यांची जी धुवायची होती आणि नेहली कशी काही धुतलेले असले तरी ते बॅगमध्ये वास लागतोच, त्यामुळं ते स्वच्छ असले तरी पाण्यातनं काढून टाकावेत म्हटलं. जे मशीनला लावता येतात ते लावून झालं. स्वयंपाक वगैरे आधी करून घेतला आणि मगच बाकी जे राहिलेले आता सगळं नीटनेटकं ठेवायचं होतं. चपात्या केल्यानंतर भाकरी भाकरी एकच करायची होती आणि तांदळाची भाजी होती, ती काल धुवून नीट करून ठेवलेली होती. तर गुजरातला गेलेलो ना, तिथे तिथला हा व्हिडिओ आहे. तर जाऊबाईच्या घराची होम टूर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता.
एक एक करून द्या, एक मम्मी आणि काकी दोघीही नव्हते तेव्हा तर आमच्या घरी चार दिवसाचा एक एक सोबत कचरा आलेला.
हो, आम्ही दोघी
आणि जो की मी काढला होता.
अरे चावी चावी आली का? तर
आता चावीचा घोळ झाला असता, पण माझ्या खिशातून निघली, डोरेमॉनच्या पॉकेटात.
तर हळूहळू व्हिडिओ तुम्ही ऐका.
आणि व्हिडिओ मध्ये फटाक्यांचा आवाज.
सेफ्टी डोअर पण आहे त्याला. तर हे छान डेकोरेट केलेलं आहे तिनं. ते बोला, तुम्ही पण या.
आम्ही काय बाहेर झोपणार आहे.
तर हे बघा, स्वामी समर्थांची पाटी तिनं लावली इथं. आणि एंट्रीलाच ना हा महाराजांचा पुतळा आहे.
पुतळा आहे जो की पुण्यावरनं घेतलेला आहे.
हम्म. तर इथं दिवाळीत डेकोरेशन वगैरे केलं. हा पुतळा इथंच असतो नेहमी, जो की एंट्रीलाच येतोय बरोबर. तर इथं वरती पण ह्या अशा दोन फ्रेम, दोन तीन, हे मिशोवरच असेल <laughs> हे आहे.
आणि आता इकडे आमच्या बॅग आहेत.
हे पहा कचरा.
चार चार दिवसासाठी एवढं सामान आम्ही घेऊन आलोय. तर उद्या लवकर जाणार आहे, त्यामुळे सगळं बाहेर काढून ठेवलंय.
घेऊन अर्धा आलतो, अर्ध्या त्यापेक्षा जास्त घेऊन चाललोय.
तर
हॉल दाखवा.
तर हा आहे हॉल. आता मुलांनी सगळं इकडे तिकडे खेळून पसारा केलाय.
आणि होणार आहे.
तिची होम टूर आहे,
कारण खरा अजून रात्र बाकी आहे.
तर तिच्या चॅनलवरती ह्या घराची तिने होम टूर दिलेली आहे अगदी डिटेलमध्ये, तो पण व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता.
बघू शकता.
तर इथं ना खूप मोठं घर आहे खरं, गुजरातमध्ये असून सुद्धा ना गावाकडच्या सारखं. आणि प्रत्येक ठिकाणी अशा गॅलऱ्या सुद्धा आहेत. तू पण ये की इकडे.
रात्रीच रात्रीचं दिसत नाही चांगलं.
हा, पण आता ना रात्रीचे बारा वाजून गेलेत बघा. तर इथं कढीपत्त्याचं आहे, कोरफड लावलेले आणि गुलाबाचं घे तेवढं आलं नाही जरासं आहे ना थोडंसं.
हम्म ते थोडं खराब झालं.
तर इथं ही एक गॅलरी इथं. तर अशा तिन्ही रूमला म्हणजे सगळीकडे गॅलरी आहेतच, भरपूर मोठी अशी. हा हॉल आहे, हॉल पण. आणि इकडे पण तिनं ते हे असं थोडं डेकोरेट केलेलं आहे इकडं. मिशोवरच आहे ते पण मला वाटतं.
हा, हे सगळं मिशोवर.
गाईज, टाइम बघा, टाइम.
टाइम टाइम तुम्ही चेक करा, साडेबारा वाजलेले.
ह्या टायमिंगला आम्ही व्हिडिओ बनवतो
गाईज, आम्ही
लाईट
इकडं.
साडेबाराला व्हिडिओ बनवतोय, तर का प्लीज आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि
लागते झाडाला, लाईट लावा की सगळ्या इथं.
मेहनत बघा आमची.
कमेंट करा.
हा.
आमचे मेहनत बघा.
लय चांगले
चांगले चांगले कमेंट करायचे तुम्ही.
आणि हे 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 टीव्ही युनिट आहे. टीव्ही पण मला वाटतं आता मागच्या महिन्यात का काय तर ना.
अगं, टीव्ही नाही.
हा
हं
म्हणजे दोन तीन
हा.
हे इस्कॉल
महिने झाले.
पहिली टीव्ही ह्यानं खराब केली असं आम्हाला ऐकायला मिळालं व्हिडिओ मध्ये.
पहिली टीव्ही काय ह्यानी एकदम ना आज चांगल्या प्रकारे फोडलेली आहे बॅटेने
वॉन्टेड वॉन्टेड आहे.
हा.
आणि तोंड तर असं लपवते जसं की मी काही केलंच नाही.
हा. तर ना इथं वीरचा बड्डे होता ना, वीरचा ना ह्या वीर इकडे येतो, ह्या वीरचा पहिला बड्डे होता बघा इथं.
हा, पहिला बर्थडे.
तर हे सासू सासरे त्यावेळी
ह्या वेळेस एकच
ये
बड्डेला आलेले.
मी आहे
देखो, अभी का वीर और ये वीर, अभी का श्री और अभी का श्री.
हा, तर त्या वीरच्या पहिल्या बड्डेची फोटो फ्रेम आहे. आणि हे असं छान डेकोरेट केलेलं आहे इथं सुद्धा, टीव्ही युनिट आणि तिथं तसं ठेवलेलं आहे. आणि मंदिर हे ना गुजरातमध्ये बघा इकडच्या लोकांचे बऱ्यापैकी हे पंचधातूचं ना, पंचधातूचं मंदिर आहे.
हम्म पंचधातू.
तर छान अशी देवाची मांडणी सुद्धा आहे इथं.
आल्यापासून काय खाल्लंय ते पण सांगू.
ते नाही <laughs> तर हे आहे असं छान मंदिर आहे. तर ही दिशा योग्य वाटते, त्यामुळे ह्या दिशेमध्ये म्हणजे इथंच ठेवलेलं आहे ते. आणि हा हॉल आता ओपन किचन आहे. हॉल असा झाला की मग लगेच इकडे ना हे किचन आहे.
या तुम्ही पण.
ये देखो क्या चल रहा है इनका मेकअप.
आणि आम्ही जेवढा दिवाळी फराळ घेऊन आलतो
Marathi blogger.
आम्हाला सब आम्हाला सबटायटल खाने का पुड़ा का चल रहा है, खाने का पुड़ा का पुड़ा.
ना तेवढा सगळा खाऊन संपवून परत चाललेलो.
आम्हाला सबटायटल टाकायला लागेल हिंदीत बोल जरा. माझ्या मराठीत बोल.
एक खाडा पुडा खाली
पाडकुडा.
तर हे आहे किचन जाऊबाईचं. तर आता आम्ही एवढे सगळे होतो तर ही भांडी वगैरे झालेत सगळे, किचन आवरून झालतं, थोडा पसारा दिसतोय पण आता एवढी माणसं म्हणल्यानंतर थोडं राहतं तेवढं.
वरणी चार तबाही तबाही.
हॅलो गाइस, चकली खा लो.
तर हे असं हे ओपन ओपन किचन आहे आणि हा इथं या साईडला फ्रीज आहे.
हे स्टोर रूम आहे, Store room.
Store room सगळ्यात भारी ना ही स्टोर रूम वाटते.
Pantry area. Light
हा लाईट कुठे आहे?
मच्छीचा वास येत नाही.
तर हे किचन मध्ये सगळं असं सगळं सगळं डब्यातनी जो आपलं साहित्य असतं ते सगळं इथं
साफ करायला लागणार आहे. साफ करा.
शपथ मच्छीचा वास येत.
आतमध्ये बसतंय.
इकडे
तर हे असं छोट स्टोरेज काय म्हणतात, store room, store room.
store room
आणि या साईडला आहे आमचं बेडरूम.
आणि इकडे पण एक गॅलरी आहे
मशीन ड्राय एरिया.
इकडं. हा
थोडक्यात होम टूर दिला, होम टूर गेला.
दहा मिनिटं हम्म, साडे दहा
खरपीच्या चॅनलचं कॉन्टॅक्ट खाल्लं
तर ही मशीन मशीन वगैरे इथं इथं पण वॉश बेसिन वगैरे आणि कपडे काय हाताने धुवायची झाली तरी डस्टबिन.
साडे
इथं कसं शहरात राहिलं की सगळं ऍडजस्ट करून ठेवावं लागतं. तर इकडं मशीन वगैरे आहे. तर आता ही आता ही बोलल राहिलेल्या व्हिडिओमध्ये.
नाही, मी माझ्या चॅनल चॅनलवरती माझ्या होम टूर दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की बघू बघू शकता तुम्ही.
हा त्यावेळी अगदी नीटनेटकं घर होतं, आता होतं.
हा, व्यवस्थित होतं सगळं.
इकडे एक वॉशरूम आहे
हे करतो आता आता चालू झालं.
आणि ही एक बेडरूम आहे. आता इथं आमचे फॅमिली मेंबर झोपलेले आहेत, आम्ही त्यांना उठवू शकत नाही.
काय काय तर उठलेले असतील.
ए थांबा, कपडे घेतले की.
चला चला.
हा इथं हा ही एक रूम आहे मुलांसाठीच आहे, पण यात तिनं पार्लरचं केलेलं आहे.
पार्लरवाली
तर सगळं पार्लरची ही पार्लरची चेअर आहे, पण सध्या सगळं टॉवेल ह्याच्यावरती आहे, त्यामुळे चेअर काय तुम्हाला दिसू शकणार नाही.
आजकाल इकडे खूप पाऊस आहे म्हणून असं.
हो आणि आम्ही गावाकडून आले, रोज पाऊस चालू आहे, पावसात फिरायला जातोय आणि संध्याकाळी पाऊस चालू आहे.
नसीब. आणि आजचा आजचा आमचा प्रवास तुम्हाला व्लॉग मध्ये भेटेल.
हो, नक्की ब्लॉग मध्ये बघा आज आम्ही कुठे कुठे
इतका मोठा पोपट
दोन वर्षाचा पोपट आमच्यासोबत झालेला आहे.
गुगलवर सर्च करून आम्ही एका डेस्टिनेशनला गेलेलो आणि
जिथे की आम्ही चुकून दुसऱ्याच डेस्टिनेशनला गेलेलो होतो.
जे काही आम्हाला अख्ख्या दिवसात सापडलं नाही.
दोन वर्षापासून
हा दोन वर्षापासून बंद होतं ना, असं डेस्टिनेशन आम्ही गुगलवर ना शोधून तिथं
गुगलवर येऊ नका कधीच, गुगल मॅपवर कधीही जाऊ नका.
हा हा तिथं दाखवत होतं सगळं आहे, त्याच्यावरती आम्ही पोहोचलो, कारण हे पण नवीन आहेत, आम्हाला तर काहीच माहित नाही इकडचं, त्यामुळे नुसतंच.
आणि लास्टला एका बाईने सांगितलं हे तर दोन वर्षापासून बंद आहे. आमच्या संग पोपट झालाय मोठा.
तर आता झोपायची तयारी आहे. ही गादी एक आणली इथं आणि इकडं ना पार्लरचं इकडं दाखव ग.
पूर्ण भरलं आहे. पार्किंग.
कुणाला? हम्म. तर असे आहे हे जाऊबाईचं गुजरातमधील घर. तर दोघीचे पण व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर नक्कीच तिच्याही चॅनलला सबस्क्राईब करा. ती आता नवीन आहे सध्या, तिने आता ल-, ल-, थोडे दिवस झाले चॅनल ओपन करून.
दोन तीन तीन महिने, दोन तीन महिने.
हा, तर तिचे शॉर्ट व्हिडिओ वगैरे येतात रेसिपीचे वगैरे पार्लरचे, तर मोठे व्हिडिओ पण आता इथून पुढे थोडेसे रेग्युलर येतील, तर नक्कीच सपोर्ट करा. आणि आमची होम टूर आणि आमचे हे फॅमिली मेंबर हे कसे आहेत ते सुद्धा सांगा.
आमची पाटील फॅमिली,
कदम पाटील.
कदम पाटील.
हा, ए तर चला बाय करा सगळ्यांनी.
बाय.